हे बघा मॅम, कसं आहे ना की म्हणजे आज तुमच्या आनंदासाठी मी काव्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, तसंच मी अर्थात तुमची इच्छा असेल तर तुमच्या आनंदासाठी, तुम्हाला हॅपी ठेवण्यासाठी किंवा तुमची ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. That to तुमची इच्छा असेल तर I am again saying,
करशील?
नक्की करेन.
खरंच?
खरंच.
माझी शपथ?
तुमची शपथ.
काव्य, काव्याने हाक मारली वाटतं.
नाही, मला नाही आवाज आला कुठलाच.
नाही, मला तिचा आवाज आल्यासारखं झालं. मी
थांबा थांबा, मी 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 बघतो, तुम्ही थांबा.
उठली?
नाही, मी पाहिलं पण ती नाही उठली, दरवाजा बंद आहे, झोपली आहे.
मग मग मला असा भास का झाला?
ॲक्च्युली काय आहे ना, आपण दिवसभरात असे बरेचसे आवाज ऐकत असतो ना, म्हणून असं भास होऊ शकतो. पण ते जाऊ दे ना. मी काय म्हणत होतो, आपलं जे अर्धवट राहिले ते.
प्लीज. असा भास झाला म्हणजे देवाचा काहीतरी संकेत आहे, त्याला मला काहीतरी सांगायचं आहे. हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, मी मी वागते हे चुकीचं आहे. माझी काव्य, माझी काव्य असताना मी असं नाही वागू शकत, असं नाही वागू शकत. प्लीज.
नाही नाही, it's okay ma'am, it's okay, जशी तुमची इच्छा. Actually I I am sorry.
तू कशाला सॉरी म्हणतोस ना, हे सगळं माझ्यामुळे. आपल्यात काहीच घडलं नाही असं समज. एवढं करशील ना?
हो, एक गोड स्वप्न होतं असं समजून बिनधास्त राहील. तुम्ही नका काळजी करू.
मी जाऊन झोपते, काव्याच्या जवळ जाऊन झोपते.
चालेल, गुड नाईट, बाय.
गुड.
जे झालं ते चुकीचं आहे की बरोबर, तुम्हीच सांगा, कारण मला तर हे सगळं कळण्याच्या पलीकडे.
असो, माझं एक धोरण आहे की बळजबरी अजिबात करायची नाही. समोरच्या व्यक्तीची इच्छा असेल तरच प्रेम द्यायचं आणि प्रेम घ्यायचं. असं जनावरांसारखी बळजबरी अजिबात करायची नाही. कधी केली नाही आणि कधी करणार पण नाही. असो, कस्तुरी मॅडम आणि माझ्यामधल्या त्या अधुऱ्या रात्रीला आता आठवडा झाला आहे. या आठवड्यामध्ये बरंच काही काही घडलं आहे. म्हणजे कोमल जॉबसाठी डेली पुण्यात फिरतीये, काव्य तिचा मोबाईल बघत मस्ती करत जगतीये, दीपाली देखील तिला एवढं दुःख असताना हसत माझ्यावर लाईन टाकत तिचं काम अगदी मन लावून करतीये.
शुभ सकाळ किशोर सर.
शुभ सकाळ मादक ब्युटी. शुभ सकाळ.
मादक ब्युटी म्हणजे काय हो?
मग मादक ब्युटी म्हणजे काय? हो, मादक ब्युटी म्हणजे टॉपची ब्युटी, क्लासची ब्युटी, कमाल ब्युटी, नादखोळा ब्युटी. कळलं का?
<laughs> अय्यो, एवढी भारी आहे माझी ब्युटी.
मग एका विचारायची गोष्ट आहे का? इतकी भारी ना की तुम्ही विचारता मला सांगता पण येत नाही, बोलता पण येत नाही आता. पण सध्या तरी मला फक्त बघता येते, त्याच्यामुळे मला बघू द्या, मला डिस्टर्ब नका करू. तुम्ही तुमची कामं करा, मला काय प्रॉब्लेम नाही.
बरं मी काय म्हणते,
म्हणा की.
अरे किशोर, तुझी बहीण तिथं कामासाठी मरमर मरती, त्या ऑफिसात चार वेळा चकरा मारती आणि तू इथं मला एकटक लावून बघत बसतोय.
हम्म. हम्म.
तुला असले चाळे करायला पटतंय का? हा
कसं आहे मादक ब्युटी दीपाली,
कसं आहे कसं आहे?
सांगतो. ये इकडे ये, असू दे असू दे, पडू दे, काय होत नाही. बस. हे बघा कसं असते दीपाली माहिती का, आपल्या आयुष्यात का नाही काही गोष्टी अशा ठराविक वेळेसाठी आपल्या नजरेसमोर असतात. त्यामुळे जोपर्यंत आपल्या नजरेसमोर आहे त्याचा आनंद घ्यायचा असतोय. एकदा का नजरेसमोरून गेल्या का मग त्याचा आनंद घेता येईल नाही घेता येईल काही खात्री देता येत नाही आपल्याला. म्हणून आता माझ्या नजरेसमोर जे काय ना त्याचा आनंद मी घेतोय. तुम्हाला काय अडचण आहे का? अडचण आहे का तुम्हाला काय?
नाही ना, नाही हो साहेब, आम्हाला काही अडचण नाही.
बस. हम्म.
बरं मी काय म्हणते, तुम्ही करा तुमची कामं आणि मला करू द्या माझी कामं.
म्हणा की. हां बेस्ट आहे की मग, बेस्ट आहे.
किशोर, ए किशोर, माझी बॉटल कुठे आहे?
आलो आलो.
माझी बॉटल
काय तुला आता दिवसा पण दिसणं झालं काय? काय तुझी बॉटल इथे आहे
मला दिसते रे, पण म्हणलं आता बाहेर चालली मी, त्याच्यामुळे म्हणलं तर आता माझ्या आज्याला काही बोलावं, थोडं मॉर्निंगचं गुलगुलू करावं म्हणून मी आवाज दिला.
मग? हो असं आहे होय. बोल की मग. ठीक आहे, हे कान तुझ्यासाठीच आहेत, बोल.
हो का?
हम्म.
का रे, मी दिवसभर घरी नसते तर तुला करमतं?
हम्म. हम्म, खरं सांगू का, माझा अभ्यास झाला ना मला काय वाटत नाही. माझा अभ्यास नाही झाला की मग मात्र मला तुझी आठवण येते, मला करमत नाही मग.
असं होय.
हम्म.
पण जरा अभ्यास करतच जा, उगाच इकडे तिकडे बसून बोलत नको जाऊ. त्यांचं काय ते सेट आहेत, आपल्याला अजून सेट व्हायचं आहे, तुला सेट व्हायचं आहे, त्यामुळे स्टडी करत जा.
हम्म. हम्म.
आपण आपला अभ्यास आणि आपली रूमवर, कळतंय ना?
हो, आता ही काय सांगायची गोष्ट आहे का? काही गरज पण नाही सांगायची, ते करतच असतो मी पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, तू पण तर बाहेर जात असतेस, जरा व्यवस्थित जात जा, जपून जात जा, ठीक आहे?
हो बाय.
हम्म.
असंही मला आता इथे सगळं माहीत झालेलं आहे.
हां ते पण आहे.
आणि तुला खरं सांगू, मला ना आतून अशी फिलिंग येते का मला लवकरच मस्त जॉब लागणार आहे.
हम्म. वा,
बघू आता तो हॅप्पी दिवस कधी येतोय.
अरे येणार येणार, तो हॅपी दिवस येणार. तू एवढी मेहनत करते, प्रयत्न करते, का नाही येणार? लवकरच येणार. All the best my love.
Thank you. बरं चला आता येते मी, मला जायचं आहे.
चल ना, मी सोडतो की तुला बस स्टॉपला.
अरे नाही नको, मी जाते, कशाला त्यांचं पेट्रोल आठवायला.
का? हां ते पण आहे. बरं चल, ते दरवाजा तर सोडतो.
मी जाते चालत, तू नको येऊस.
हां चला. चल, पोचला फोन करा, वाट बघ तुम्ही. हो.
काय दिवस आले देवा, इथं बायांना कामाला लावून बापे लागले घरात बसायला. <laughs> काय दिवस आले.
मारा मारा मारा, हां मनसोक्त टोमणे मारा, मला काही सुद्धा फरक पडत नाही. मी काय तुमच्याकडे बघणं सोडत नसतोय.
हा मी पण तीच म्हणती, इथं अभ्यासाच्या नावानं बोंबा, कामाच्या बी नावानं बोंबा.
म्हणा. हम्म.
एक नंबर काम चुकार आणि अभ्यास चुकार आहेस.
बस हा बस. सकाळी सकाळी उठून अभ्यास करून व्यायाम करून आलेला पट्टे आहे. माझा जे काय अभ्यास करायचा ना ते सकाळीच करून झाले, मग तुमच्या नादी लागतोय आणि मोठं शिकवायला.
मी काय म्हणती, तिथं बहिणीला कामाला लावून असं मला इथं बघत बसणं तुला पटतंय का?
म्हणा
कसं वाटतंय तुला?
कसं वाटतंय सांग. कसं वाटतंय म्हणजे चांगलं वाटतंय की. हा तुम्हाला कसं वाटतंय आता?
अरे किशोर मॅडम येते, सोड ना, सोड किशोर.
हे बघा, ओय दीपाली, बोला आता, बोला बोला, चिडवा की आता. येतंय का चिडवता? हां, लक्षात ठेवायचं इथनं पुढं काही बी करायचं, या किशोरची चेष्टा नाही करायची परत, कळलं ना?
मी काय म्हणते किशोर, इथून पुढं कोणाची चेष्टा कर लागर नाही कर, पण तुझी चेष्टा केल्याशिवाय राहणारच नाही.
चल.
मॅडम, ओ मॅडम, झाले का आवरून?
हं.
रूम झाडून घेतली असती.
हं, झालेले. घे आवरून आता. आणि हो, पडदे उघडू नकोस हं. उघडले तर काव्य उगाच चिडेल. हं? झोपू दे तिला.
तुम्ही कुठं मंदिरात चाललाय?
हां, मंदिरात चाललीये मी, येईपर्यंत सगळी कामं आवरून ठेवा.
होय होय.
काय काय झालंय का?
नाही, तो चार्जर बसत नव्हता, ते पाहतोय. गेल्या आठवड्यापासून कस्तुरी मॅडम माझ्यापासून चार हात लांब आहेत. त्यावेळी त्यांच्या अतिजवळ जाणं त्यांना पटलेलं आणि त्यांच्या विचारांना आवडलेलं दिसत नाही, म्हणून तर त्यांनी मला असं कट मारलंय. पण खरं बघता त्यांनाच या गोष्टीची जास्त गरज आहे, म्हणून तर त्यांचं एक मन या गोष्टीसाठी तयार झालं होतं, पण दुसरं मन ते करण्यासाठी आडवं येतंय, म्हणून तर त्या सध्या त्यांच्या दुसऱ्या मनाने जगत आहेत. असो, त्यांची मनं त्यांना मुबारक. जसं त्यांना दोन मनं आहेत ना, इथे मला असंख्य मनं आहेत आणि त्यातलंच एक मन दीपालीसोबत झुरतंय. तिला भोगण्यासाठी तिच्या मागं पुढं कुत्र्यासारखं पळतंय.
काय गाडे,
आता काय ती फरशी उगाळता का? किती वेळ झाडताय?
मी माझं मन भरूस तर झाडीन. मी माझं झाडल नाहीतर काय पण करल. तुला काय अडचण आहे का?
मला काय अडचण असणार आहे? झाडत बसा दिवसभर, मला काय करायचं, किती वेळ पण झाडा, तेवढीच मला पण मादक ब्युटी बघायला मिळते. मला काय अडचण असणार आहे? तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो.
कर, पण तुझं काम जरा मापात कर. लक्षात ठेव, बाजूला काव्य.
मग बाजूच्या रूममध्ये काय हे लक्षात ठेवूनच तुम्ही पण रूममध्ये यायचं ना. हे झाडायचं नाव खाली रूममध्ये कशाला आला?
ऐक, ही जी पुस्तक आहेत ना, ही पसारा, ही आवरणं माझं काम आहे. तुझा टेबल आवरणं माझं काम आहे. ही घरातला पसारा आवरणं माझं काम आहे. कळतं का बाळा?
असं
हम्म
मग असं हात धरणं माझं काम आहे, असं जवळ ओढणं माझं काम आहे, असं गालाला हात लावणं माझंच काम आहे, कळलं का?
काम तुझं बी आहे, काम माझं बी आहे. पण एक गोष्ट लक्षात राहू दे, ही जागा योग्य नाही. समजतंय ना?
मग आता ह्याच्यावर मार्ग काय?
मार्ग काहीच नाही. इथं काम करतो, इथं काही करायचं नाही बाबा.
बर, पटतंय मला, पण मग हे करायचंच नाही अशी म्हणायची वेळ नाही आली पाहिजे बघा तेवढं.
नाही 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 तसं नाही, तसं नाही. वेळ नाही येणार असं नाही, वेळ येणार की. थांब, मी एक जुगाड लावते. ही सुंदरता, ही मादक ब्युटी अगदी तुला जवळून चाखता येईल ना, असं काहीतरी करते.
चल दे बघा तुमच्या ह्याने, मला काय प्रॉब्लेम नाही, तुमची इच्छा.
मग तुझी इच्छा नाही का?
हा, माझी इच्छा तर आहेच की, आत्ता करायचं का?
नको नको, आता नको, काव्या घरात आहे.
मग खरंच एखाद्या बाईने नेमकं किती देखणं असावं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही मादक दीपाली आहे. एका बाईचं एका ठराविक वयात जे सौंदर्य खुलून दिसतं तेच वय आता दीपालीचं चालू आहे बघा. पण मला कधी कधी वाटतं काही ठराविक बायका एवढ्या देखण्या आणि एवढ्या मादक असतात की त्या कोणत्याही वयात कोणत्याही वेळेत जेवढं देवाने देखणं केलं ना त्यापेक्षा सुद्धा जास्त खोलून दिसतात, त्या जास्तच मादक दिसतात. आणि असं हे देखणं रूप बाजूला असताना असं एकटक विचार करणं आणि तिला बघायच्या ऐवजी हा कोरा पेपर बघत बसणं म्हणजे पाप आहे, पाप. सो उठा किशोर शेठ, उठा. देवाने दिलेल्या या डोळ्याला देवाने बनवलेलं ते देखणं मादक रूपडं बघू द्या. चला उठा.
पाणी मागितलं असतं तर दिलं असतं की मी.
कसं आहे दीपाली, काही गोष्टींना मागून घेण्यातच मजा असते.
असं
मग कसं
सर हो बाजूला करू दे मला.
आम्हाला पण करायचंच आहे की.
अरे म्हणजे मला आवरू दे रे. हो तिकडं.
असं आहे होय. आवरा आवरा. बरं बाकी तुमची ती छोटी मालकीण उठली का नाही अजून?
नाही.
छान आहे.
काय
ती उठली नाही ना अजून म्हणून म्हणलं छान आहे. ते झोपलेलं जेवढं असेल तेवढं चांगलं आहे, आपल्याला तेवढाच वेळ मिळणार, म्हणजे मला वेळ मिळाला, कळतंय ना?
तुझं कळतंय सगळं, पण विसरू नको, वयानं मोठी आहे मी तुझ्यापेक्षा.
त्याचमुळे मोठ्या आशेने वाट बघतोय.
लय चाबरं आहेस रे.
आता एवढं मादक रुपडं समोर असल्यानंतर येडा माणूस पण चाबरपणा करेल. नाही नाही.
<laughs> किती ना किती खोटं बोलतोस रे तू. चल एवढं बोलूस तर ते लोणचं तिकडं थोडी मदत तरी करू लाग.
घे. मदत काय मदत करायला तयार आहे मी, मदत करायला काही प्रॉब्लेम नाही मला. आता तुमच्या आनंदासाठी, तुमच्या सुखासाठी मला जमेल तेवढं करायला तयारच आहे मी. फक्त तुम्ही घ्यायला पाहिजे, म्हणजे घ्या चाल ना.
घेल ना, तू करत असशील मदत तर नक्कीच घेल.
चालतंय.
कोणतरी आलं.
सगळं कसं स्वप्न होतं तसं, सगळं कसं मनाला हवं तसं, सगळं कसं सगळ्यात अतिबेस्ट होऊ शकतं ना तसं चालू आहे बघा. त्यामुळे मी तर जाम खुश आहे. बाकी तुम्ही खुश आहे नाही खुश आहे ते तुमचं तुम्ही बघा, मी तरी खुश आहे. आणि आता इथनं पुढं ते देखणं रूप, ते मादक रूप कसं चाकता येईल त्याचं मी बघतो. आता थोड्या वेळासाठी का होईना जे काही अनुभवलं ना ते जास्तीत जास्त आठवणीमध्ये राहण्यासाठी कागदावर उतरवतो. चला आता कल्टी आणतो. Bye bye. आजची दुपार मादक असो.